मी सज्जन पाटील, मी आपणा सर्व नदीकाठच्या शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की आज आपल्या नदीला,
नदी उस्मानाबाद मधूनच येते.
सीना नदीला पाणी भरपूर प्रमाणात वाढ आहे. शासनाच्या माहितीप्रमाणे 1,96,000 क्युसेसनं पाणी सोडलेलं आहे. तरी आपण आपली जनावरं, आपल्या घरातील काय संसारिक वस्तू, माल, ज्वारी असेल, गहू असेल, काय जे असेल ती आपण नदीकाठला राहणाऱ्या लोकांनी आपल्या घरातले सगळे जनावरांसह सगळं साहित्य घेऊन सुरक्षित स्थळी आपण जावं. गेल्या आठवड्यात 40,000 क्युसेसनं पाणी सोडलेलं होतं. त्या प्रमाणात किती पाणी कुठपर्यंत आलं हे आपणा सर्वांना माहिती आहे. पण आत्ता 2 लाख क्युसेसनं पाणी येत आहे. कोळगाव धरणापासून इथपर्यंत नदीला काय ओढे असतील, नाले असतील, भोगावतीसारखी नदी असेल, अशा सर्व ठिकाणावरून पाणी सीना नदीत येत आहे. त्यामुळं 2 लाखापेक्षा जास्त पाणी नदीला येण्याची शक्यता आहे. तरी आपण सर्वांनी याचा गांभीर्याने विचार करावा आणि आपल्या घरातली मुलं बाळं असतील, जनावरं असतील, जी काय मालमत्ता असेल ती सर्व लोकांनी सुरक्षित स्थळी घेऊन जावं अशी आपण सर्वांना विनंती करतो आणि तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही गांभीर्याने घ्यावं.